तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती आपण हे जे शेड तुम्ही पाहताय, तर हे शेड आहे आपलं स्वतःचं हिवरसिंगा गावामध्ये, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. तर मित्रांनो, आपण हे जे शेड पाहताय, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये हे शेड पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, पाठीमागे ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस तुम्हाला इथे हा ग्रीन कपडा नव्हता, म्हणजे आपलं पूर्ण शेड ज्यावेळेस आपण 2 वर्षापूर्वी केलं होतं त्यावेळेस आपण एक ग्रेनेटचा कपडा टाकलेला होता आणि ते पूर्णपणे झिरझिरा होऊन फाटलेला आहे. तर आपण आता नवा कपडा टाकलेला तुम्ही बघू शकता. या बल्लीचा वापर केलेला आहे आपण सपोर्ट म्हणून. तर ही 12 फुटाची बल्ली आहे आणि 10 फुटाचा कपडा आहे आणि जी जाळी आपण लावलेली तर ती 6 फुटाची जाळी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, असं नियोजन केलं आहे कारण ज्या गावरान जातीच्या कोंबड्या असतात त्या म्हणजे आपलं जो पक्षासारख्या उडत असतात, म्हणजे बाहेर उडी मारून येतात. तर मग आपण जे कुक्कुटपालन करतो त्यामध्ये धोका राहतो, बाहेर आल्याच्यानंतर त्यांना जायला आतमध्ये मार्ग नाही. मग ते बाहेर आल्याच्यानंतर कुत्रे, मांजर किंवा तुमचं मुंगूस असेल त्यांना पकडतं, मग आपला लॉस होतो. त्यामुळं तुम्ही असं नियोजन करू शकता. संपूर्ण जे आपण ग्रेनेट मारलं आहे तुम्ही बघू शकता, एक 100 बाय आपलं म्हणजे 33 बाय 44 आपलं शेड होतं, तर त्याला हे आपण ग्रेनेट मारलेलं आहे. काही जे पहिलं आहे ते थोडं चांगलं व्यवस्थित पाठीमागच्या साईडचं ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही असं एकदम छोट्या खाणी ह्याला खर्च करू शकता. फक्त 2000 रुपयाचा हा कपडा आहे, तुम्ही जास्त खर्च करायची गरज नाही. तर तुमचा यामध्ये बराचसा बेनिफिट असतो. बरेच लोक शेतकरी काय करतात, विचार करतात, असे साड्या वगैरे बांधतात. आपणही बांधली होती सुरुवातीला, पण ही साडी यासाठी बांधलेली की आतल्या साईडला आपला उकांडा आहे, तर बाहेर येऊ नये, असं बाहेर येतो, त्यामुळे आपण ही लावलेली आहे. तर मित्रांनो, असं तुम्ही एकदम छोट्या खाणी खर्च करू शकता. तर तुम्हाला शेड दाखवतो. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर पाठीमागं आपलं शेळी पालन प्लस कुक्कुटपालन आहे, बऱ्याच लोकांनी पाहिलेलं आहे, जे नवीन पाहतात त्यांच्यासाठी दाखवतो. 33 बाय 44 असं शेड आहे. तर चला मित्रांनो पाहूया. एकदम गावरान पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. साधा दरवाजा बघू शकता तुम्ही, कुठलाही जास्त खर्च नाही. या तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे संपूर्ण आपलं शेळ्याचं नियोजन आणि कोंबड्यांचं नियोजन. आणि तुम्हाला पाठीमागं आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आपण आतमध्येच उकांडा बनवला आहे. तुम्ही बघू शकता उकांडा कशासाठी बनवला आहे आपण. तुम्हाला या कोंबड्या बसलेल्या दिसतात. तर मस्त यावरती जे लेंड्या पडलेल्या असतात, आपण शेळ्यांना गहू देतो तर लेंड्यामध्ये गव्हाचं प्रमाण असतं आणि जे कोंबड्या आहेत त्या कोंबड्या फोडून त्यामधले गहू किंवा जे अन्न असतं ते खातात. आणि जे तुम्हाला हे लेंड्या दिसतात, हे लेंड्याचं पूर्णपणे पीठ केलेलं आहे. कुठला म्हणजे जास्त असल्याला आपल्याला खर्च करायची गरज नाही आणि शेतासाठी सगळ्यात जास्त उपयुक्त असं हे खत असतं. तर मित्रांनो आपण ज्यावेळेस कुक्कुटपालन किंवा शेळीपालन करत नव्हतो त्यावेळेस ही चिंच लावलेली आहे. तर मित्रांनो ह्याचा एक फायदा आहे की या चिंचापासून म्हणजे तुम्हाला सावली पण भेटते आणि ह्याचा जो पाला असतो, आपण एक व्हिडिओ पण टाकलेला आहे, कुणी जर पाहिला नसेल तर चॅनलवरती जाऊन बघू शकता की चिंचाचा जो पाला आहे कोंबड्या एकदम आवडीने खातात. बघू शकता तुम्ही की कोंबड्या कशा या चिंचाच्या पाल्यावर तुटून पडत असतात. तर मित्रांनो तुमच्या शेतामध्ये जर चिंचाचं झाड असेल किंवा नसेल तर तुम्ही लावू शकता आणि एक खाद्याचा जो खर्च आहे तो बचत करू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की हे कोंबड्या कशा खातात. तर मित्रांनो आपण तुम्हाला आता सांगितलं की आपण जे पाठीमागं ग्रेनेट लावलेलं आहे आणि हे जी हाईट बघू शकता की 6 फुटाची आपण ही जाळी लावलेली टोटल. तर ही जाळी तुम्हाला एक 80 रुपये ते 85 रुपये किलोप्रमाणे भेटते. तर मित्रांनो तुम्हाला अजून एक दाखवतो विशेष म्हणजे, तर इकडे तर मित्रांनो आपण इथे एक साधं हे बनवलेलं आहे, म्हणजे एक निवारा बनवलेला आहे शेळ्यांसाठी. हे बघू शकता तुम्ही, हे जे निवारा तुम्ही बघताय तर आपण हे 2 वर्षापूर्वी बनवलेला होता. वर टाकलं होतं, जे ऊसाचं वाडा असतं तर उन्हाळ्यामध्ये कोंबड्यांना शेडमध्ये गरम होतं आणि शेळ्यांना पण गरम होतं, त्यामुळं हे बनवलेलं आहे. त्याखाली मस्त एक म्हणजे गारपणा येतो आणि त्यामध्ये कोंबड्या आणि शेळ्या एकत्रित बसतात. तर अशा स्वरूपाचं हे शेड आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे नवीन लोकांसाठी दाखवतो, हे जे शेड आहे तर हे आहे आपलं शेळ्यांसाठी. हे जे तुम्ही बघताय तर हे शेळ्यांसाठी आणि हे कोंबड्यांसाठी छोटे खाणे आपलं शेड आहे मित्रांनो. तर आपल्याला हे पूर्ण शेड एकत्रित करायचं आहे, तर तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. आणि पाठीमागं आपण हे शेड जे बनवलं होता निवारा, फक्त 5000 हे निवारा आपण बनवलेला होता. यामध्ये आपलं कोंबड्यांचं नियोजन होतं पिल्ल्यांचं, पण थोडं नियोजन चेंज झालं आणि आपण इकडं बनवला, कारण आपल्याला नंतर हे पूर्ण शेड बनवायचे, त्यामुळे आपण जास्त खर्च केलेला नाही. आणि विशेष म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक दाखवतो की तुम्ही जे पाहताय हे जे आपण ग्रीन कपडा लावला होता, तर आतल्या साईडने तुम्ही कधीही ग्रीन कपडा लावायचा नाही. आपली थोडी चूक झाली होती, आपण आतल्या साईडने हा ग्रीन कपडा लावला होता. आणि आपल्याकडे एक म्हणजे कुत्रं पाळलेलं आहे आपण शेडमध्ये, मांजरीपासून किंवा जे बाहेरचे जंगली प्राणी आहेत, जसं की आपल्या इकडं मुंगूस असतं गावामध्ये, तर ते आतमध्ये येऊ नये त्यामुळे आपण कुत्रं पाळलेलं आहे. तर मित्रांनो कुत्रं पूर्णपणे आतमध्ये मोकळं असतं आणि कुत्र्याचं काय आहे की बाहेरचं कुत्रं जर दिसलं तर कुत्रं भोकण्यासाठी म्हणजे चिडतं आणि चिडल्याच्या नंतर हे ओढून त्यांनी पूर्ण ह्याच्या चिंधाड्या चिंधाड्या केल्या, तर असं तुमचा लॉस होऊ नये त्या हेतूने सांगतोय की तुम्ही असं जे आपण बांधायचं तर बाहेरच्या साईडने बांधायचं. आपण जे नवीन आता सध्या जे शेड नेटचं जे कपडा लावलेलं ते बाहेरच्या साईडने लावलेलं आहे आणि त्याचं काम चालू आहे मित्रांनो. 2 दिवसामध्ये ते पूर्ण कपडा बांधून होईल, तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवेन. आणि उकांडा तुम्ही बघू शकता मित्रांनो, असा उकांडा तुम्ही किती जरी व्यवस्थित ठेवला तर कोंबड्या पूर्णपणे उकांडा असा उकरून त्यांना उकरून खायची सवय असते. तुम्ही सोनं जरी टाकलं तरी त्याला कोंबड्या अशा उकरून खाणार. तर ती ओरिजिनल गावरान कोंबडीची ओळख आहे. जी कोंबडी तुम्ही आणली की ती बरोबर उकरीणार, तिची सवय आहे. तुम्ही त्याला कुठं न्या, घरात न्या, गादीवर न्या, कुठं न्या, तर ती कोंबडी अशी उकरून खाते. तर अशा प्रकारे हे आपलं गावरान कोंबड्यांचं आणि शेळ्याचं कुक्कुटपालन प्लस शेळीपालन हे शेड आहे. तर मित्रांनो बघू शकता की आपला कोंबडा नवीन आपण थोडे जे गावरान पक्षी आहेत ते आपण सध्या खरेदी केलेले आहेत. कारण आपल्याकडे यूट्यूबच्या माध्यमातून बरेचसे जे शेतकरी आहेत, ग्राहक असतात, आल्याच्या नंतर शेड बघायला ते मागणी करतात की आपल्याला ही कोंबड्या पाहिजेत. त्यामुळे आपल्या कोंबड्या दरवेळेस चेंज होत्यात. म्हणजे जी कोंबडी आपल्या जवळपास एक 8-15 दिवस पण शेडवर आल्यावर राहत नाही. तर आपण हे कोंबड्या सरासरी 500 रुपये किमतीने आपण विकत असतो. म्हणजे जास्त क्वांटिटी असेल तर असं रेग्युलरमध्ये आपण 600 रुपयाला एक कोंबडी देतो. आणि आपल्याकडे जवळपास आत्ता एक 100 कोंबड्यांचा लॉट आहे गावरान जातीचा. तर मित्रांनो, कोणाला जर कोंबड्या वगैरे जर पाहिजे असतील तर तुम्हाला आपल्या शेडवरती मिळतात. ठिकाण आहे आपलं हिवरशिंगा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. तर मित्रांनो, दिलेल्या स्क्रीन नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क करू शकता. तर मित्रांनो, हे शेड आणि हे जे कोंबड्यांचं शेळ्यांचं एकदम साधे खाणी नियोजन आहे मित्रांनो. जसं की आपण नवीन तरुणाच्या यशोगाथा आपल्या चॅनलवरती पाहत असतो, हे पाहत पाहत आपण हे छोटा खाणी एक प्रयोग केलेला आहे. तर मित्रांनो, याचं स्वरूप आता वाढत जाणार आहे. आपण सुरुवातीला बघितलं, आपल्याकडे फक्त एक 4 ते 5 शेळ्या होत्या आणि त्याची संख्या 25-40 पर्यंत गेली होती. तर मित्रांनो, सध्या तुम्ही बघू शकता कोंबड्याचा तुम्हाला आवाज येतोय. काही जर धोका असेल तर कोंबड्या अशा इवळत असतात, बाहेरून बहुतेक काहीतरी आलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही नवीन कोंबडी पालन करण्याच्या विचारामध्ये असतात किंवा जे नवीन लोक करतात त्यांच्या लक्षात येत नाही. अशा कोंबड्यांचा जर आवाज जर तुम्हाला आला समजा, तर तुम्ही एक समजायचं धोका आहे काहीतरी. तर कोंबड्यांचा एकामेकांना इशारा असतो असा. तर मित्रांनो, हे जे शेड आणि शेळ्यांचं कोंबड्यांचं नियोजन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच कळवा. आणि मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.